मंडळी नमस्कार, माझ्या sakshidar यूट्यूबमध्ये आपलं स्वागत. मंडळी, काही राजकारणी, काही यूट्यूबर, पत्रकार आणि काही समाजकारणी यांनी <clears throat> बऱ्याच वेळा भारताची निवडणूक किंवा आपला निवडणूक आयोग जो आहे, चुनाव आयोग, याला चुना आयोग म्हटलं आहे, चुना. मला ते खरं पटत नव्हतं तेव्हा, कारण एवढी मोठी स्वतंत्र यंत्रणा जी भारत सरकारच्या अखत्यारीत चालते आणि दर पाच वर्षानंतर निवडणुकीमध्ये निवडणुका घडवून आपल्याला न्याय देते, नवीन सरकार येतात आणि मग ते सरकार कसे हे आपल्याला पाहायला मिळते. म्हणून एवढं मोठं चांगलं काम करणाऱ्या या आयोग, चुनाव आयोगाला चुना आयोग म्हटल्याबरोबर मला ते खटकलं, पटत नव्हतं. खूप मोठी निंदा आहे असं मला वाटत होतं. पण आता त्या निवडणूक आयोगातल्या ज्या काही त्रुटी बाहेर येऊन राहिल्या किंवा हा आयोग चालते कसा, हा काय योगायोग आहे, त्यामुळेच हे लोक यांना चुना आयोग म्हणत असतील असं मला पटायला लागलं. एक विदारक सत्य जे माझ्यापर्यंत आलेलं आहे ते मी तुम्हाला वाचून सांगतो. निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर लोकसभा मतदारसंघातील एकूण नोंदणीकृत मतदारांची आकडेवारी उपलब्ध नाही. एवढेच नव्हे तर प्रत्येक टप्प्यात मतदारसंघ निहाय किती मतदारांनी मतदान केले याची आकडेवारीही आयोगाच्या संकेतस्थळ व वोटर टर्नआउट या त्यांच्या ॲपवर उपलब्ध नाही. अनेक राज्यातील मतदारांची आकडेवारी शोधायचा प्रयत्न केल्यास आयोगाच्या संकेतस्थळावर एरर हा संदेश दिसू लागतो. पहा मंडळी, अशी परिस्थिती जर निवडणूक आयोगाची असली की ज्यांच्याकडे देशातल्या एकूण लोकसंख्येतून अठरा वर्षाच्या वर असणाऱ्या मतदारांची नोंदणी असते की या भारतामध्ये एकूण लोकसंख्या एवढी आहे आणि एकूण मतदार एवढे आहेत आणि हे मतदार या देशाचा पंतप्रधान, या राज्याचा मुख्यमंत्री हे ठरवतात. आणि हे ठरवण्याचं आणि याचं सगळं गणित, याचं सगळं तंत्रज्ञान ज्या निवडणूक आयोगाकडे असते त्यांच्याकडची ही परिस्थिती आहे.
की देशात एकूण मतदार किती हे माहीत नाही, किती लोकांनी मतदान केलं, रजिस्टर केलं, रजिस्ट्रेशन केलेलं आहे आपल्याकडे आणि किती लोक त्यातले मयत आहेत, ह्या सर्व गोष्टीचा लेखाजोखा हा निवडणूक आयोगाला ठेवावा लागते मंडळी. पण या निवडणूक आयोगाकडे अशी परिस्थिती कठीण आहे. मध्यंतरी एक माहिती आलेली आहे की मतदानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात जवळपास सहासष्ट टक्के मतदान झाले असे निवडणूक आयोगाने तीस एप्रिलला जाहीर केलं. पण मतदानाच्या दिवशी जाहीर करण्यात आलेली प्राथमिक आकडेवारीपेक्षा हे प्रमाण सहा टक्के जास्त होतं. कठीण आहे. पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला दहा दिवस उलटून गेले आणि दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाला तीन दिवस उलटून गेले, तरीही मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर केली नाही. म्हणून काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट आणि तृणमूल काँग्रेसने दोन चार दिवसापूर्वी निवडणूक आयोगावर टीका केली. मंडळी, साहजिक आहे ना, तुमचं एवढं मोठं जर नेटवर्क आहे, देश पातळीवर जर हा निवडणूक आयोग काम करते आणि आताच नाही, गेल्या कित्येक वर्षापासून करते आहे, जेव्हापासून या देशामध्ये संसदीय प्रणाली आली, लोकशाही आहे आणि निवडणूक आहेत, तेव्हापासूनच हा आयोग निर्माण झालेला आहे. तेव्हापासून चांगली चांगल्या दर्जेदार लोक या निवडणूक आयोगामध्ये येऊन गेले. टी एन शेषन यांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. आणि असं असताना हे डोळ्यात तेल घालून काम या यंत्रणा करावं लागत असताना या आयोगातील अधिकारी बिलकुल निद्रावस्थेत आहेत काय असं दिसायला लागलं आहे. बऱ्या अर्थानं मतदान झालं त्याच दिवशी, ज्या दिव शनी मतदान आटोपते त्याच्या काही तासातच झालेल्या मतदानाची टक्केवारी घोषित करता येते, कारण या देशामध्ये सध्या मोठ्या मोठ्या यंत्रणा उपलब्ध आहेत. क्षणातच जगातली माहिती जिथं उपलब्ध होते अशी अद्ययावत यंत्रणा असताना निवडणूक आयोगाला आपल्याकडच्या यादीतील किती लोकांनी किती मतदारांनी मतदान केलं हे सांगायला दहा दहा दिवस जर लागत असतील तर कठीण नाही काय? त्यामुळे निवडणूक आयोगावर शंका घ्यायला प्रचंड वाव आहे, प्रचंड वाव आहे. आणि निवडणूक आयोग हे अशा पद्धतीने जर वागत असेल तर यामागं सुद्धा कोणतरी सूत्रधार आहे, या ही शंका घेण्याला सुद्धा प्रचंड वाव आहे. निवडणुकीची मागणाऱ्यांनी निवडणूक आयोगाकडे जे मागितलं की किती टक्के मतदान झालं म्हणजे आकडेवारी मागितली, आकडेवारी की तुमच्याकडे अमुक अमुक जिल्ह्यामध्ये अमुक अमुक राज्यामध्ये जे काही मतदान त्या दरम्यान झालं पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात, यामध्ये त्या त्या भागात झालेल्या मतदानाची आकडेवारी, शब्द लक्षात ठेवा, आकडेवारी मागितली, आकडेवारी आणि निवडणूक आयोगाने दिली टक्केवारी. बऱ्याच ठिकाणी माहिती मागणाऱ्यांना हे मागितलं त्यांनी की आमच्या जिल्ह्यामध्ये एकूण मतदारांची संख्या एवढी आहे हे आम्हाला माहीत आहे, त्यापैकी झालेलं मतदान हे एवढं आहे हेही माहीत आहे, पण अधिकृत आकडा निवडणूक आयोगाकडून घेण्यासाठी म्हणून की आम्हाला मतदारांची आकडेवारी पाहिजे, आकडेवारी पाहिजे. ठीक आहे, आकडेवारी तुम्हाला देता आली, टक्केवारी दिली, पण त्याच दिवशी द्यायला काय हरकत आहे? चोवीस तास अठ्ठेचाळीस तास उलटून गेले, दहा दहा दिवस. मंडळी, या अगोदर सुद्धा निवडणुका झाल्या. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या निवडणुकीच्या मतदानानंतर निवडणूक आयोगाने तात्काळ आकडेवारी दिली होती, पण आता मतदानाची आकडेवारी न देता टक्केवारी दिल्या जाते आणि तेही वाढवून. एकंदरीत देश पातळीवर आतापर्यंत ज्या काही निवडणुका झाल्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात, यामध्ये सहा टक्के मतदानाचा टक्का वाढला. विदर्भात आणि महाराष्ट्रात तर तीन टक्क्यांनी मतदानाचा टक्का वाढला. चंद्रपुरात मतदानाची टक्केवारी सात टक्क्यांनी वाढली, नागपुरात काही अंशी घटली. हे का होते, कसं होते, हे पटत नाही, हे पटत नाही. असं व्हायलाच नको आहे. आणि असं जर होत असेल तर निवडणूक आयोग नावाची जी काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेला आता किंवा त्या यंत्रणेवर विश्वास आलेला नाही. सत्ताधाऱ्यांचं एवढं बटीक जर ह्या यंत्रणा होत असतील तर या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था धाब्यावर बांधल्या जात आहे हेच यावरून दिसून येते. देशभर डांगोरा पिटल्या जात आहे. विविध वृत्तपत्र वाहिन्या, तुम्ही कुठलंही यूट्यूब वगैरे सुरू केलं तर तुम्हाला पहिल्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो तुमच्या डोळ्यासमोर येते आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्ह आपल्यासमोर येते. आणि गॅरंटीच जे काही अशक्य आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी, ते अशा पद्धतीने सांगितलं जाते की ही गॅरंटी आहे.
आणि आम्ही म्हणतो एवढी जर गॅरंटी आहे, याची एवढी गॅरंटी आहे, याची गॅरंटी जर तुम्हाला असेल तर या निवडणूक आयोगाची ही टक्केवारी आकडेवारी काय, असं का होते? चांगल्या माणसांसाठी या देशामध्ये आता काम राहिलेलं नाही असं वाटतंय. आणि एवढं सर्व करून मला मंडळी हे सांगायचं आहे की ठीक आहे, अगली बार अगली बार अगली बार. अहो या देशामध्ये दर पाच वर्षांनी निवडणुका होत आहेत, होत राहतील. काँग्रेसने काय पाच पन्नास वर्ष राज्य केलं आणि त्यांच्यापासून जो काही त्रास होता, प्रचंड त्रास होता, खूप त्रास होता, खूप मनमानी होती. इतर देशातले जगातले इतर भारताच्या बाजूचे देश हे अगदी भारतावर चाल करत आले होते, म्हणजे दिल्लीपर्यंत पोहोचले होते, गावापर्यंत पोहोचले होते. त्यामुळे आता भारत असुरक्षित आहे असं जेव्हा तुम्हाला आम्हाला पटवल्या गेलं वाटलं तेव्हा आम्ही काँग्रेस सोडली. आणि तुम्ही खूप चांगल्या प्रामाणिक आहात, तुम्हाला खूप देशप्रेम आहे म्हणून तुम्हाला निवडून दिलं. पाच वर्ष निवडून दिले, पुन्हा पाच वर्ष घेतले, आता पुन्हा. आणि हे असं किती वेळ करणार आहे? शेवटी एक दिवस, एक दिवस प्रत्येकाचा अंत आहे. इंदिरा गांधीचा अंत झाला, राहुल गांधीचा अंत झाला, राजीव गांधींचा अंत झाला, माफ करा. त्यामुळे हे सर्व करताना तुम्ही किंवा ती जे ज्या ज्या काही खुर्च्या आहेत त्या काही आपल्या बापदाद्यानं बनवून ठेवलेल्या खुर्च्या नाहीत. तिथं कधीतरी ती खुर्ची कोणाला तरी द्यावीच लागते, द्यावीच लागते. त्यामुळे एवढं सर्व करून तुम्हाला जर देशाची सेवा करायचं असेल तर तुमच्या सेवेत किंवा सेवा काळामध्ये देश निर्भर असला पाहिजे, देशातील जनता निर्भर असली पाहिजे, शासकीय यंत्रणा निर्भर असल्या पाहिजेत की ज्या तुमच्या अधिकारामध्ये चालतात. त्यांना विश्वास वाटला पाहिजे सरकारचा आणि आमच्याप्रती की आम्ही चांगलं काम करतो आणि सरकार सरकारची सुद्धा त्याच्यातून प्रगती दिसते, सरकारसुद्धा चांगले लक्षण दिसायला लागतात. पण जिथं तिथं अशा पद्धतीनं जर करून ठेवलं, उद्या जिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी असेल, जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी असेल विधानसभेच्या टाईमला, जिल्हा परिषदेच्या टाईमला, तिथं ते तेव्हा सुद्धा असंच होईल काय? त्यामुळे नको या निवडणुका असं वाटते. किंवा आणि निवडणुका जर नसतील किंवा अशीच परिस्थिती कदाचित तुम्हाला निर्माण करायची आहे का की पुढे मागं लोक म्हणतील बाबा भीक नको पण कुत्रा आवर, आम्ही मतदान नाही केलं तरी ते मतदान पडते, आम्ही कोणाला केलं तरी ते तुम्हाला पडते. अशी जर अवस्था आहे तर कशाला लोक रांगेत जातील, कशाला लोक रांगेत जातील उन्हातान्हात वेळकाळ सोडून? कारण तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करूनच टाकता ना.
त्यामुळे या लोकशाही मानणाऱ्या या देशातील ही जी काही एक महत्त्वाची कडी आहे निवडणूक, याच्यावरचा विश्वास उडून जाणार आहे. कारण असं जर प्रत्येक ठिकाणी झालं निश्चितच मंडळी खूप घातक आहे. या सर्व गोष्टीला आपण आपल्या परीनं काय आळा घालता येईल ते करावा. कारण या देशातली न्यायव्यवस्था असेल, काही कुठल्याही व्यवस्था असेल तर कुठल्याही सर्वच व्यवस्था सर्व ठिकाणी आखडून ठेवलेल्या आहेत, जखडून ठेवलेल्या आहेत. जबाबदार पदावर असणारे अधिकारी भीतीत आहेत, आपलं कधी काय होईल हे सांगता येत नाही अशी अवस्था आहे. त्यामुळे जसा काही फोन आला त्या पद्धतीनंच करावं लागते. त्याच्यात जर काही चुका केल्या तर आपली सोय नाही, ही माहितीसुद्धा किंवा हे सुद्धा अनेक अधिकाऱ्यांना समजून आलेलं आहे. राजकारण्यांना तर समजून आलेलं आहे की थोडासा भ्रष्टाचार जर केला ना, आपल्याला जर पत्र आलं ना, आपल्याला जर त्यांना अटक करायची असेल तर कुठल्याही क्षणी आपल्याला ईडी सीबीआय लागू शकते. आणि ते लागू नये म्हणजे आमच्याकडे या तरच तुम्ही वाचू शकता. हा संदेश जर आगामी काळामध्ये देशात आणि इतर जगापर्यंत जर पोचला तर भारताचं जे नाव लौकिक किंवा आम्ही जे म्हणतो की विश्वगुरु वगैरे वगैरे कठीण आहे. एकंदरीत निवडणूक आयोगाच्या या सर्व आकडेवारी आणि टक्केवारी हा विषय सध्या चर्चेचा आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी झालेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही किंवा जे काही रिझल्ट लागतील, निकाल लागतील ते संपूर्णतः अनपेक्षित असतील, अपेक्षित नाही, अनपेक्षित. पेरलं काय उगवलं काय? आंब्याची बी लावली, बाबळीचं झाड आलं, अशा पद्धतीची परिस्थिती सध्या वाटते. मंडळी, या सर्व याच्यावरून जे काही विश्लेषण मला करावं वाटलं ते अति रोखठोकपणे मी केलं. विचार आवडला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी sakshidar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.